नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. वरण हे बऱ्याच डाळीचे बनवले जाते, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं तुरीच्या डाळीचं वरण. बनवायला अतिशय सोपं आहे आणि खूप चविष्ट देखील लागते. तर या ठिकाणी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, ही कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ही डाळ मी इथे दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ शिजेल इतपत यामध्ये पाणी टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि तीन ते चार थेंब तेलाचे टाकून घेऊयात. आता झाकण लावून आपण गॅसवरती हे कुकर शिजवायला ठेवूया. तर इथे कुकर शिजलेला आहे, थंड देखील झालेला आहे आणि डाळ आपली छान मस्त शिजलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने छान डाळ शिजली. त्यामध्ये आता आपण थोडंसं कोमट पाणी टाकून घेऊ, मीठ देखील टाकलेलं आहे, कोमट पाणी टाकून घेऊयात आणि या फिरकीच्या सहाय्याने याला हलवून घेऊयात. थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक दीड वाटी. तर छान हलवून घेतलं आहे. आता आपण हे फोडणी देणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात, जिरे टाकून घेऊया, मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये आपण आता हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात, लसूण टाकून घेऊयात बारीक कट केलेला, कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात, छान मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, म्हणजे आपल्या वरणाला छान कलर येईल. कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपण जे शिजवून वरण घेतलं होतं ते या फोडणीमध्ये टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे हलवून घेऊया. आता इथे तुम्ही पाणी टाकू शकता, थोडंसं गरम पाणी करून टाकायचं आहे. थोडंसं इथे देखील मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर हे वरण थोडंसं घट्टसरच छान लागते, जास्त पातळ छान नाही लागत भाताबरोबर. तर याला छान असं मिक्स करून घेऊयात आणि एक उकळी फुटू द्यायची आहे वरणाला. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे वरण बनवू शकतो आपण, कधी हिरव्या मिरचीचं तर कधी लाल मिरचीचं. बऱ्याच घरांमध्ये वरण भात रोजच बनवला जातो, वेगवेगळ्या डाळीचं वरण बनवल्या जाते. तर आपण हे तुरीचं डाळ तुरीच्या डाळीचं वरण बनवलेलं आहे. छान असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. इथे ते उकळी फुटलेली आहे वरणाला, वरण तयार झालेलं आहे. बऱ्याच लहान मुलांना देखील वरण भात खायला खूप आवडतो आणि हलकं देखील असते भात वरण खायला, पचायला सोपं असते. तर व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, वरण आपलं छान तयार झाले. पोळीसोबत देखील खाऊ शकता चुरून ह्यामध्ये. तर आपण सर्विंग बाउलमध्ये हे वरण काढून घेऊयात. तर तुम्ही देखील मस्त असं हिरव्या मिरचीचं वरण एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते खायला, अतिशय चव चविष्ट असं लागते. तर आवडलं असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.